नमस्कार सर्वांचं B T S education चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रसिद्ध भारतीय खेळाडू यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत.
मेरी कोम प्रसिद्ध भारतीय बॉक्सिंगपटू आहेत. प्रसिद्ध भारतीय महिला मेरी कोम यांनी बॉक्सिंगमध्ये
अजिंक्यपद हे मिळवलेलं आहे. दोन हजार बारा साली लंडन येथे ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये त्यांना कांस्य पदक प्राप्त झालेलं आहे. दोन हजार चौदाला सुवर्णपदक त्यांनी मिळवलेलं आहे. दोन हजार तेरा साली कोमने अनब्रेकेबल नावाचं आत्मचरित्र लिहिलेलं आहे. दोन हजार अठराला राष्ट्रकुल खेळामध्ये सुवर्णपदक जिंकणारी ती पहिली भारतीय महिला बॉक्सर ठरलेली आहे. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा भारताचा सर्वोच्च क्रीडा सन्मान त्यांना दोन हजार अठरा साली प्राप्त झालेला आहे. तसेच भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्कारानेही सन्मानित केलेलं आहे. इसवी सन अठरामध्येच त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. दोन हजार वीस साली त्यांना दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार तो म्हणजे अर्जुन पुरस्कार हा दोन हजार तीन साली प्राप्त झालेला आहे. यानंतर आपण नीरज चोप्रा यांच्याबद्दल माहिती घेऊ. नीरज चोप्रा हे प्रसिद्ध भालाफेकपटू आहेत. दोन हजार अठरामध्ये भारत सरकारने नीरज चोप्रा यांना अर्जुन पुरस्कार देऊन सन्मानित केलेलं आहे. दोन हजार एकवीस साली भारत सरकारने मेजर ध्यानचंद के खेलरत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलेलं आहे. दोन हजार बावीसमध्ये नीरजला भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. ऑलिम्पिक पदक जिंकणारा पहिला भारतीय ट्रॅक अँड फील्ड ॲथलीट हा नीरज चोप्रा टोकियो दोन हजार वीस. रौप्य पदक जिंकणारा पहिला भारतीय ऑरेगॉन दोन हजार बावीस. वर्ल्ड कप चॅम्पियनशिप जिंकणारा पहिला भारतीय ट्रॅक आणि फील्ड ॲथलीट दोन हजार सोळा. आशियाई क्री क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय भालाफेकपटू नीरज चोप्रा हा ठरलेला आहे. यानंतर खाशाबा जाधव यांच्याविषयी माहिती पाहू.
स्वतंत्र भारताचे पहिले ऑलिम्पिक पदकवीर कुस्तीगीर खाशाबा जाधव यांची खा ख्याती आहे. बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला भारत सरकारने खाशाबा जाधव यांना कुस्तीमधील योगदानाबद्दल मरणोत्तर अर्जुन पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. एकोणीसशे बावन्न साली हेलसिंकी ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदक त्यांनी पटकावलेलं आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये लंडन येथे त्यांनी ऑलिम्पिक स्पर्धेत सहावा क्रमांक पटकावलेला आहे. एकोणीसशे बाव ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये भारत सरकारने खाशाबा जाधव यांना मरणोत्तर पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. दोन हजार साली भारत सरकारने त्यांना मरणोत्तर अर्जुन पुरस्कार देऊन सन्मानित केलेलं आहे. दोन हजार दहा साली दिल्ली येथे कॉमनवेल्थ गेम्ससाठी बांधलेल्या नवीन कुस्ती स्थळास त्यांचे नाव देण्यात आलेलं आहे. यानंतर आपण मीराबाई चानू यांच्याबद्दल माहिती घेऊ. मीराबाई चानू या एक भारतीय वेटलिफ्टर आहेत. ऑलिम्पिक रौप्य पदक विजेती, विश्वविजेती आणि तीन वेळा राष्ट्रकुल स्पर्धेत सुवर्णपदक विजेती मीराबाई चानू या ठरलेले आहेत. भारताचा सर्वोत्तम वेटलिफ्टर्स म्हणून त्यांची गणना आहे. पद्मश्री पुरस्कार दोन हजार अठरा साली त्यांना प्राप्त झालेला आहे. तसेच मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा पण दोन हजार अठरालाच प्राप्त झालेला आहे. यापूर्वी त्यांना दोन हजार चौदाला राष्ट्रकुल स्पर्धेत रौप्य पदक आणि दोन हजार सतराच्या जागतिक वेटलिफ्टिंग स्पर्धेत सुवर्णपदक त्यांनी जिंकलेले आहे. अशा प्रकारची आज आपण माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.